एक राऊंड झाला आमचा. आता आमची जेवायची सोय केलेली आहे काकांनी. आता कुठेतरी चालले फाईव्ह स्टार हॉटेलला जेवून काका आम्हाला. चला आता ते गेलेत पुढे, त्यांच्या पाठी आम्ही जातो आता. चला आपल्या ब्लॉकमध्ये स्वागत आहे ना. सीझनची आपली तिसरी मॅच आहे वडवलीला. सिटी वडवलीने आयोजन केली मॅच ना आई गावदेवी चषक ना. आता आम्हाला तिथं जोर आहेत मोठा गाववाले. मोठा गाव देखील चांगला संघ आहे. बघू. आणि आपल्या कल्याण ग्रामीण क्रीडा असोसिएशनचा नियम तर तुम्हाला माहीतच, लेट गेलं तर दोन रनची पॅनल्टी लागेल, त्यासाठी लवकरच निघायचा. चला आता निघालो आम्ही देसाई गावात ना. आमचे बघा आमची पहिली जोडी. आपला किती तिसरा राऊंड आहे ना? हा, आता आमचा तिसरा राऊंड आहे. आज नवीन आमच्या इन झाले सोमेश पाटील. चल चल चल, ऑलरेडी जाम लेट झालो आम्ही. आमच्या कल्याण ग्रामीण क्रिकेटचा असोसिएशनचा नियम आहे, जर लेट गेला तर दोन रनची पेनल्टी लागेल. शिस्तीचा क्रिकेट म्हणजे कल्याण ग्रामीण. सनस्क्रीन लावायला जोर घेतले बघा आमचे प्लेअर आहे कशी ना. आम्ही पोहोचलो आता वडवलीच्या मैदानावरती, जो सिडीमचा मैदान आहे.
विशालच्या षटकामध्ये मॅच जिवंत झाले पुन्हा एकदा
मैदान मॅच बघून अशी जुनी आठवण आली. हे आमचे प्लेअर सनस्क्रीन लावताना अशी जोर घेतले. अरे अरे पळाला पळाला, अरे पळाला. मोठ्या गावचे बरेच वर्षांचे भेटले ना आपण, लय जुना प्लेअर. हा आपण पण भरपूर दोन हजार सहा पासून तरी बारा वर्ष होतो तेव्हापासून मॅच बघायला जात होतो. बरेच वर्षांची भेट झाली ना आपली. किती जण? तिघ चौघाच असं वाटतं आली, तिघच जण ना. बघा आमच्या पण जास्त प्लेअर नाहीत. पन्नास हजारची मॅच आहे.
कौशल ब्राह्मण प्लीज वस्त्रावरती लवकर.
ट्रॉफी बघू शकता तुम्ही.
अभिनंदन कौशल आणि टीम गणेश कृपा
जरा अस्थि मारा, जरा अस्थि मारा, अस्थि मारा जरा. काकांचा जरा आदर करा. पहिलीच मॅच आहे. कसा किती परफॉर्मन्स द्यायचा तुमचा, किती टार्गेट द्यायचा असेल?
राहुल पाटील
आमची
पाच पहिला बॉल बॉल साईडला स्वीप करण्याचा प्रयत्न.
मोठ्या गावाने पहिली बॅटिंग करून फक्त चोवीस धावाच केल्यात पाच ओव्हरमध्ये. आम्हाला पंचवीस करायचे. आमची जोरी ऋषी आणि हिमांशू.
त्यांना विनंती करेन की आपण नाणेफेकीचा कौल करावा. भोपर विरुद्ध खोणे दूर हिमांशू आणि सुखदेव म्हात्रे. काकाने देखील फार चांगली बॉलिंग स्लॉग मध्ये केली. स्ट्रेट बॅटने लॉक केलेला आहे आणि आज कोणीचे देखील मला पाहायला मिळतील.
दोन ओव्हरमध्येच मॅच फायनल केली. आता एक रनची गरज आहे आणि हिमांशू स्ट्राईकला आणि हिमांशूने रिव्हर्स मारायचा प्रयत्न आणि हिमांशूने रिव्हर्सला चौकार. अशा प्रकारे आम्ही मॅच जिंकलो. मोठा गाव संघाला हरवला आणि पहिला राऊंड आमचा जिंकलो आम्ही. दुसरा राऊंड कोणाशी होईल ते तुम्हाला आम्ही दाखवूच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही बघत राहा. वडूलला का कोण नातेवाईक? ए मयूर, ए मयूर, वडूलला नातेवाईक आहेत का कोणी? जेवायला सोय होईल ना? हा, जेवायची सोय आपली होईलच. एक राऊंड मारले म्हणजे मयूरचं नातेवाईक आहेत वडवलीन. वडवलीन नातेवाईक आहेत ना?
वडवलीन.
हा.
पहिले होते. पण म्हात्रे यांचा खूप प्रेम आहे आमच्या टीमवरती. जेव्हा जेव्हा आमची मॅच असते, जेव्हा कुठे लांब मॅच असते, तेव्हा नक्की आवर्जून आमची मॅच बघायला येतात आणि आम्हाला सपोर्ट करायला येतात भाई. तो म्हणून आम्ही आज मॅच जिंकलो. फक्त एकच देसाई गाव, एकच देसाई गावाचा प्रेक्षक आले. Good ball, good ball. हा बेस्ट ऑफ. आम्ही चाललो, एक राऊंड झाला आमचा. आता आमची जेवायची सोय केलेली आहे काकांनी. आता कुठेतरी चालले फाईव्ह स्टार हॉटेलला जेवून काका आम्हाला. चला आता ते गेल्यात पुढे, त्यांच्या पाठी आम्ही जातो आता. चला तुम्हाला दाखवतो, आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलला बसणार आहे एक राऊंड झाल्यावर. आमचं एक राऊंड जिंकल्यावर नुसती आमची गँगच चालू होती. इकडे बघ ना, करण म्हात्रे भाई आमची मॅच बघायला आले. आनंद येताना बघा तुम्ही कसा मेंढरू.
फार चांगला चेंडू पाहायला मिळाला, तिखट बाउन्सर. या बाउन्सरची एनर्जी आता होईल ती विकी बघ.
तर तुम्ही दिवा वर्सेस दातिवली सामना चालू आहे आणि दिवा संघाला तीन बॉलामध्ये सहा रन पाहिजे होते, तर एका बॉलवरती तीन घेतल्या ना. आता किती पाहिजे त्यांना म्हणे आपला नित्या? दोन बॉलमध्ये तीन पाहिजेत. मग त्याच्यानंतरचा आमचा सेकंड राऊंड चालू होईल. आपल्याला कोण जोरात कोणी ना कोणीवाले
दोन चेंडूंमध्ये तीन धावांची गरज आहे.
आमचा राऊंड चालू होईल. देसाई वर्सेस खोनी.
मॅच बनवू शकतो हेमंत देखील इथे.
Dot ball, dot ball.
Ball.
एक बॉलमध्ये दोन पाहिजे.
आता या मॅच मध्ये रंगत वाढली आहे.
हा बारा बॉल चौदाची मॅच होती, इथपर्यंत मॅच आली ती.
एका चेंडू मध्ये तीन धावांची गरज, दोन ला विजय दिवाचा.
गेम आहे, काय पण होऊ शकतं.
What त्यांना आता हा विजय इम्पॉर्टंट आहे.
संघाकडनं भरपूर मिस फिल्डिंग झाल्या, भरपूर कॅच पण ड्रॉप झाल्या.
एका चेंडू मध्ये तीन धावांची गरज.
या मॅच बघायला खरंच मॅचमध्ये रंगत येते अशा मॅची बघायला.
हेमंतच्या विरुद्ध दीपक भगत, दिवाच्या विरुद्ध दातिवली.
बघू चला आता एक बॉलमध्ये तीन पाहिजे, दोन करले तरी पण दिवा संघ विजय होऊ शकतोय ना.
बोला त्या
आता बॉलर येतोय बॉलिंग टाकायला, बघू चला.
मारलेच यावेळेला अंपायर्सकडे आपण
ओ डॉट बॉल. मगाचा डिसिजन नो दिला तो बॉल तुम्ही बघितलाच. आणि एक बॉल एक रनची गरज आहे आणि काढली एक रन आणि इथेशीन दिवा संघ विजय.
एक चेंडू दोन. ऑफ साईडला ड्राईव्ह केला आणि हा सामना
डिसिजन काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच आपल्या लाईव्हमध्ये.
गणेश कृपा दिवाने जिंकला. हार्दिक हार्दिक अभिनंदन टीम दिवा.
चषक वडवलीची तुम्ही विकेट बघू शकता. विकेटची पाणी करताना मयूर म्हात्रे. मयूर विकेट बघ कशी, एक नंबर विकेट आहे. हा ग्राउंड एक नंबर आहे ना. हे बघा आमची एक विनिंग झालेली आहे आणि आम्हाला अठ्ठावन्न धावा करायच्या आहेत चार ओव्हरमध्ये. कोणी संघाने टार्गेट केला होता एवढा, आता ते आम्हाला करायचे तेवढ्या धावा अठ्ठावन्न.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वर्गीय ऋषी प्रतिष्ठान वाघेश्वर देसाई स्वागत आपण या
आमचा सुरुवात झालेली आता. ऋषी यांनी पहिलाच बॉल वाईट.
मॅचला होती सुरुवात. ऋषीला आपण पाहतोय स्ट्रायकिंग एंडला अंपायरचा इशारा येतो तो वाईट विकेट.
चार बॉल खेळून ऋषीचा विकेट पडला. ऋषीने चार बॉलमध्ये एक सिक्स आणि एक चौकार मारला. आणि आता आलाय दत्तू.
दत्ता आला नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती मैदानाच्या आतमध्ये
दत्तूवरनं भरपूर आशा. दत्तू, हिमांशू, बॅटमन मयूर आणि हिमांशू दोन्ही भाऊ बघायला भेटतात तुम्हाला.
पिंच हिटर आहे. चोवीस राऊंड विकेटचा गोलंदाज. हो, एक बॉल झाला मागे, एक सोडली होती आपल्याला पाहायला मिळाली.
या
भूषण दीपक लोअर फुल टॉस लॉफ केला आणि थेट डाऊन the ground हिमांशू म्हात्रेने मारलाय पहिला षटकार.
शाबा हिमांशू, वेल शॉट, षटकार. मी मॅच हरलो कोणीवाल्यांच्या सोबत. चांगली टीम होती कोणीची पण. आता निघलो आम्ही घरी जायला, कारण आमचं विकेट पडले, स्कोअर पण जास्ती झालता.
या मॅच मध्ये कोणतीच धावसंख्येची बारदार खेळ.
वगैरे आज आमचा माजी प्लेअर देखील खेळला सुमित म्हात्रे, पण काय करणार, पहिले पहिल्यांदाच खेळला.
खरं तर क्रिकेटचा वारसा.
चला मित्रांनो, आम्ही सेकंड राऊंडला हरलो कोणी सोबत. आता आम्ही निघलो घरी जायला. असेच आम्ही दुसऱ्या राऊंड देसाई संघ किती मॅच विजय होतोय आणि किती हारतोय ते बघायचे असतील तर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.
तर माझे ब्लॉग बघा.
अशाच तुम्हाला ग्रामीण क्रिकेट टेनिसच्या नवीन नवीन मॅची बघायला भेटतील आपल्या चॅनलला <laughs> आणि किती जिंकतात ते पण बघा.
अख्खे वर्षात किती पैसे हरता बघा.
चला गाईज, बाय बाय.